मित्रांनो नमस्कार, baban borde या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त आज आलो आहोत शेलगावला. या बाबाची कीर्ती सगळे जाणून आहात. आज बाबाकडून आपण दोन शब्द ऐकून घेणार आहोत गुरुपौर्णिमा निमित्त. बाबा नमस्कार.
नमस्कार.
गुरु गुरुपौर्णिमेनिमित्त थोडं अं, दर्शकांना सांगू शकाल?
आता जो आपला गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम, गुरुपौर्णिमा म्हणजे मनुष्याचा उद्धार करण्याचे सामर्थ्य सद्गुरू आमचे रामचंद्र महाराज किंवा कोणतेही गुरु जरी असले तर मनुष्याचं कल्याण जर करून घ्यायचं, घेईन मी जन्म याचसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया. मनुष्याचा जन्म अनमोल किमतीचा आहे. आज सद्गुरू केल्याच्या नंतर संसार कुम प्रमर्थ हे तरुण जाता येतं आणि हे जे तरण्याचं साधन जे असेल तर गुरुच.
हम्म, हम्म.
म्हणून अशी गुरुपौर्णिमा आज याच पौर्णिमा म्हणतो, कोणी गुरुपौर्णिमा म्हणतो. गुरुपौर्णिमा ज्या मनुष्यानं गुरु केला, गुरु सुद्धा पाहिजेत आणि शिष्य बी त्या तत्वाचा पाहिजे.
येस.
तर दोन्हीच्या येणार संघटनेत मनुष्याचा उद्धार होतो. म्हणून अशा ज्या प्रसंगामध्ये माझे सद्गुरू रामचंद्र महाराज बरे यांचा मला उपदेश आणि अनुग्रह, परंतु त्या टेमाला मध्ये इतका त्याग आणि बरं का, त्याग म्हणजे संन्यास, संन्यास घेणं काय, परंतु आता जशी पंढरपूरची यात्रा असते तिथे जाणारे वारकरी त्याला महत्व आहे बरं का.
हम्म, हम्म, हम्म.
जाणारे तर भक्त भक्त मानल्या जाईल पण वारकरी मानल्या जाणार नाही. अशा ज्या प्रसंगामध्ये ज्या मनुष्यानं गुरुमंत्र घेतला बरं का, तो भक्त मानला जाईल, पण उद्धारण्याकरता त्यांच्या चरणाची सेवा बरं का करून उद्धारण्याचा मार्ग आपल्या संताकडून होतो. म्हणून आमचं शेलगाव बरं का, या शेलगावमध्ये नवनाथ ही संस्थान आहे आणि दत्तस्वामीचं समजचं. आणि ज्या टायमाला आम्ही काशीला गेलो आणि माझी इच्छा होती की काशी विश्वेश्वर तयार करायचा, चारी धाम करायचं या ठिकाणी. म्हणून ज्या टायमाला समज ज्योत एखाद्या मनुष्याच्या समोर ज्योत लावली तर ब्रह्मांडात काय त्याला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होतं. अशा ज्या प्रसंगामध्ये आम्ही गायकवाड साहेब, तरटे साहेब किंवा जाधव साहेब, फुके पाटील आम्ही काय केलं, तिथून ज्योत लावून इथे आणली आणि आमच्या गावकऱ्याच्या सगळ्याच्या सल्ल्यानं ती ज्योत लावून दिली. आज सुद्धा हजारो लोक या ठिकाणी येतात. देव महाराष्ट्रात आहे, भारतात आहे, घरी आहे, पण इतकं समजतं सामर्थ्य आज आमच्या समजतं देवामध्ये तयार झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे आपण जसं एखादी बीजवे घेतो पेरतो ना, आपूस खत पाणी उत्पन्न काढून पेठावर नेतो. देव आपण घ्या, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आला घर पुसून. पण त्या देवाचा उपयोग घेणारे भक्त खूप आहे आणि काही भक्त उपयोग घेत नाही. बरीच हा असतोच, पण त्याला लोखंड बनलं पाहिजे बर का, किलटाला उपयोग होत नाही.
हम्म.
अशा ज्या प्रसंगामध्ये आज हजारो लोक तुम्ही पाहिले असेल येतात, स्त्री पुरुष सगळं बरं का. म्हणून या ठिकाणी वारकरी संप्रदाय, बरेचसे मुलं आहे, नवविदाय अमके डमके, पण आमचा बरं का हे आजचा जो कार्यक्रम आहे मनुष्याचा जीवनाचा सार्थक करणारा, म्हणून गुरुपौर्णिमा याच पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा जर म्हणलं, आई वडिलाच्या हृदयामध्ये मनुष्य जन्म घेतो आणि ते समजतं लहानचे मोठे आई वडील करतात, पण उद्धार करण्याचं काम सद्गुरूच्या शब्दानं होतं.
हम्म. बरोबर.
अशा ज्या प्रसंगामध्ये म्हणून आज तुम्ही आल्याबद्दल धन्यता देऊन पुढील कार्यक्रमाला.
दयानंद महाराज की जय.